नहीं है, लेकिन बाबा के कृपा से जो भी है वो आपके साथ मैं शेयर करता हूँ, क्योंकि दिन की शुरुआत बढ़िया होनी चाहिए और शुरुआत खुद को करना होती है। ओके, तो सबसे पहले दिन की शुरुआत करने से पहले मैं हर बार बोलता हूँ, हर दिन बोलता हूँ कि आपका फिजिकल फिटनेस जिस पर डिपेंड होता है ना, ये आपके माइंड सेट पर होता है और इसे कहते हैं मेंटल हेल्थ। और मेंटल हेल्थ का सब डिपेंड जो रूट्स होते हैं ना मेंटल हेल्थ के, ये आपके विचारों पर निर्भर होते हैं। और विचार का जन्म कहाँ से होता है? तो जो भी हम मॉर्निंग में उठते हैं और जैसे हमारी शुरुआत होती है ना, शुरुआत होने के बाद जो मॉर्निंग में हम पहले एक्शन जो लेते हैं ना, जो कि देखो मैं बार बार आपको यही कहता हूँ, जब आप मॉर्निंग में नींद से उठे हो ना, कभी भी सोशल मीडिया व्हाट्सएप पे मत जाइए, मत जाइए। पहला काम क्या करना है मालूम है आपको? जब मॉर्निंग में भगवान ने आपको मॉर्निंग में उठाया कि बेटा उठ, तुझे उठना है, तो हमारा पहला काम है उनको thank you बोलना है, उनको thank you बोलना। क्योंकि परमात्मा आपको लगता होगा कि लेकिन आपकी आवाज भी भगवान के कानों में गूंजी है और आपकी आवाज भी परमात्मा की पहचान वाली आवाज बनी है। मालूम है आपको, जब आप कुछ संकट में होते हो ना, तो भगवान को आप धावा करते, भगवान के नाम से बुलाते हो, अल्लाह के नाम से बुलाते हैं, तो 100% वो आपके पास आएंगे। लेकिन हर दिन उनको याद करना सबसे इम्पोर्टेंट है। याद ऐसे नहीं है उनका नाम लेके बैठना, सबसे पहले खुद को चेंज कर शुरुआत है। दूसरा सबसे चीज है कि परमात्मा की काठी कभी लगती नहीं है, लेकिन उसकी हर कीमत सभी को चुकनी पड़ती है। लेकिन इसीलिए खाली सही समय आने की जरूरत होती है। ओके, इसलिए आपके लाइफ में जो भी चालू है जो भी आपके लाइफ में जो सिचुएशन है, अभी जो घटनाएं घट रही है, तो सबसे पहले इसे वायबल नहीं होना है, वायबल नहीं होना है, क्योंकि एक प्रवास है, इस प्रवास में स्टेशन आने वाला है। जैसे कि हम पूना बॉम्बे से प्रवास है तो बीच में बहुत स्टेशन आएंगे, तो सबसे पहले नंबर 1 मिशन क्या होता है, हमें बॉम्बे जाना है। वैसे ही लाइफ में बहुत सारे स्टेशन को मिलेंगे, कुछ आपके लिए ऐसी मेमोरी देंगे, कुछ बैड रहेंगे, कुछ बुरा रहेंगे, लेकिन इस पर कभी भी ऊपर वाले पर ट्रस्ट रखना, दृढ़ भावना से आपके मन को बोलना, मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ मेरे परम पिता है, मेरे भगवान है, तो आपका विश्वास बढ़ेगा और आप 100% आपकी सही जगह पे पहुंचोगे। ओके, तो यही सोच थी, क्योंकि आप कभी अकेले नहीं है, मेरी बात मानो, आप कभी अकेले नहीं है। आपको जो शक्ति जगाती है ना मॉर्निंग 4 बजे, 4:30 बजे, और आपको जो शक्ति 2 टाइम 3 टाइम खाना खिलाती है आपको। देखो बहुत सारे लोग हैं, लेकिन आपको सही टाइम पे आपके घर में भगवान खाना बना के देता है, आपका मन पसंदीदा खाना खिलाता है, तो ये शक्ति यूनिवर्सल है। तो इसलिए आज से कभी आप अकेले नहीं हो, नंबर 1। नंबर 2, जो भी आप काम कर रहे हो, जो भी आप काम कर रहे हैं, कभी ऐसे मानना नहीं है कि मुझे कोई देखने वाला नहीं है। हाँ शमशेर भाई, आप टॉयलेट में गए, वहां भी वो शक्ति आती है। हाँ, आप अकेले बैठे हो, वहां भी वो शक्ति आती है और आपको चेक करती है ये आदमी सही है, बड़ा है, गलत कर रहा है। इसलिए मैं मेरा तीसरा जो लाइन होता है ना, ऊपर वाले के घर आनंद सर, कभी जो सीसीटीवी है ना भगवान का घर का, उसकी रेंज भी नहीं जाती है, लाइट भी नहीं जाती है, और सब पिक्चर रिकॉर्ड होता है।
वो बंद नहीं होएगा.
फिर लोग बोलते हैं विशाखा मौसी कि मेरे लाइफ में ऐसा क्यों हुआ, तुम्ही बाजरी पेरली तरीच उगणार, आपने जो डाला है वही आपको मिलने वाला है। इसलिए सही समय में जो आपको जो है ना, किसी के बारे में बुरा सोचने का नहीं, छोड़ दो, जो हो गया हो गया आज से। लेकिन मैं आज से मैं खुद को, यही टाइम से मैं खुद को चेंज करूंगा। जो भी मेरे लाइफ में होगा नंबर 1 होगा। मैं किसी के बारे में बुरा या सिंपल सा इतना सा भी बुरा मेरे मन में नहीं आना चाहिए। प्रयास करो, देखो आपकी जिंदगी 21 डेज में कैसी चेंज होती है, इतनी बढ़िया होगी ना, इतनी बढ़िया होगी, आपके लाइफ में कोई भी प्रॉब्लम नहीं रहेगा। ओके
सर,
ॲक्च्युली शिंदे सरांचा थोडासा सायटिकाचा प्रॉब्लेम होता सर, त्याच्यामुळे आज करत नव्हते वर्कआउट.
सर गाडी खड्ड्यात आपटली, त्याच्यामुळे जरा आज वर्कआउट नाही झालं.
सर बोला
आणि सर खरोखर तुम्ही जे सांगितलं ना की खरंच परिस्थिती फार वाईट आहे सर. आणि खरंच कॅन्सरचा जर विषय घेतला तर माझ्या आईचाही तोच प्रॉब्लेम होता. ते आज नाही माझ्या लाईफमध्ये सोबत.
पण 10 वर्षापूर्वी सेम कंडिशन झाली होती, पण खरंच त्यावेळी मला न्यूट्रिशनची खरंच माहिती नव्हती. पण आज जर असते तर मी माझ्या आईला जाऊ दिलं नसतं. खरं माझी सावत्र आई होती सर, पण मला सख्खी आईपेक्षा जास्त प्रेम करणारी आई होती. आणि हे सगळं ऐकत असताना खरंच असं भरून आलं होतं मला की आज जर माझी आई त्या कंडिशनला असती तर मी तिला कधीच दिलं नसते. आणि खरंच great तुम्ही जे सांगताय ना सर की अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं आणि पाणी ज्याचं येतं की त्यांनी अनुभवलेलं असतं सर.
Yes sir, yes
आणि खरोखर जसं जसं आणि मॅडमनी डोळ्यात पाणी आलं. खरोखर सर जे तुम्ही जसं सांगताय ना, सर्वांनी काहीतरी घेतलं पाहिजे. पण 1% जरी घेतलं ना तरी लाईफ
सर रोज रोज पेशंट बघते सर मी, रोज CA चे पेशंट सर कंटिन्यू असतात आणि मेन म्हणजे त्यातल्या त्यात जास्तीत जास्त लेडीज असतात सर. काही ना काही ना काही तर नक्कीच सर.
yes yes
एवढे डेंजर कंडिशन आहे कॅन्सरची.
yes yes. आवाज तुमचा थोडासा रेंज आवाज आवाज व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करू.
सर येतोय आवाज?
आता येतो, बोला बोला. व्हिडिओ बंद करा मॅडम, म्हणजे आवाज क्लिअर येईल. येस, बोला मॅडम, बोला आता.
सर रोज रोज पेशंट बघते मी, रोज पेशंट बघते, त्याला अक्षरशः अंगावर काटा आला सर. काल सरांचा फोन आला होता त्यावेळेला मी ICU मध्ये होते आणि सर ICU मध्ये असताना तुम्हाला खरं सांगा, छोटी 19 वर्षाची मुलगी, तिला ब्रेस्ट कॅन्सर होता सर. आणि ती अशी अक्षरशः एवढी तळमळत होती ना, खूप तळमळत होती सर. खूप जवळून बघितलं या सगळ्या गोष्टी.
येस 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 तुम्ही पाहू शकता आदरणीय शिंदे सर, शिंदे मॅडम त्या फील्डमध्ये काम करताय. आज बरेच जण ह्या गोष्टीला हलक्यात घेताय, कृपया हलक्यात घेऊ नका, कारण त्या रोजच 5 वर्षाच्या फील्डमध्ये काम आणि किती त्रास आहे. तर कृपया विनंती आहे, हलक्यात घेऊ नका. Shinde sir, Shinde madam, thank you. थोडस आपला वेलनेस परिवार असल्यामुळं आपण एक आपल्या अंतकरणातून बऱ्याच गोष्टी शेअर करतो. नाना याच्या पाठीमागचा उद्देश आहे ना, बाबाची शपथ वेगळा काहीच नाहीये, कारण जे आम्ही पाहिलंय, घरात पाहतोय, भोगतोय, ते कुणाच्या तरी आयुष्यात होऊ नये, हाच एवढा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. कृपया स्वतःला समजून घ्या, आपलं शरीर आपल्याशी बोलतंय, ती शरीराची भाषा ओळखा. जसं मगाशी शिंदे मॅडमने सांगितलं की माझ्या हाडकाचा आवाज येतोय, त्यांचा छातीत सुद्धा कडकड आवाज यायचा. आणि त्यांचा ज्यावेळेस मला फोन आला, शिंदे सर, रणधीर सर, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की जॉईंट सपोर्ट कॅल्शियमची अत्यंत गरज आहे, कारण ते जवळजवळ 7 महिन्यापासून नुसते फॉर्म्युला 1 फॉर्म्युला 2 वर एक्सरसाइज करायचे. पण जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे त्यांना जो प्रॉब्लेम व्हायला लागला, मी त्यांना ते सजेस्ट केलं, त्यांनी ऑल न्यूट्रिशनला चालू केलं सर.
Okay, thank you, thank you.
Yes sir.
पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. समजून घ्या, ज्यावेळेस आपल्याला घाम येतो, घाम आल्यानंतर आपल्या शरीरातील जे डिटॉक्शन म्हणजे घाण बाहेर निघते, त्याच्याबरोबर शरीरातील चांगले कंटेंट सुद्धा शरीराच्या बाहेर बाहेर पडतात. पण ते आपण इंटेक न केल्यामुळे ही सगळा त्रास होतो. अजूनही विषय समजून घ्या, तुम्हाला घाम आल्याचा आनंद आहे, पण घामाबरोबर शरीरातल्या चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी दोन्हीही बाहेर पडतात. आणि दिवसभर मग फक्त आपण वाईटच गबाळ पोटात टाकतो, त्यामध्ये न्यूट्रिशन कुठल्या प्रकारचं नसतं, म्हणून हा सगळा त्रास होतो. ओके, पुन्हा एकदा thank you. आणि yes, good morning, good morning.
Good morning sir. तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या घरात सुद्धा आजच्या मितीला ही परिस्थिती चालू आहे सर. त्याच्यासाठी आज मी मुंबईला आहे. एम्स हॉस्पिटलला माझ्या सासूबाईंची ट्रीटमेंट चालू आहे सर. आज एक वर्षापूर्वी जसं तुम्ही सांगता ना सर, तसं मी सुद्धा माझ्या सासू सासऱ्यांना एक वर्षापूर्वी न्यूट्रिशन चालू केलं होतं सर. पण त्यांनी 3 दिवस घेतलं, चौथ्या दिवशी म्हटले आम्हाला काही विशाखा हे न्यूट्रिशन देऊ नको, आम्हाला आमचं खाणं पिणं दे, आमचे काही थोडे दिवस राहिले. पण पुढे हे काय होणार आहे माहित नव्हतं सर. फक्त खाण्यासाठी ते, म्हणजे मी तर म्हणते माझ्या सासू सासऱ्यांना तुम्ही फक्त खाण्यासाठी जगले. तर आजची ही परिस्थिती सर, माझ्या सासूबाईंचे 2 महिन्यापूर्वी ऑपरेशन झालं कॅन्सरचं, इथे गाठ आली होती सर. ह्या गाठीचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर नाही का एक 8-10 दिवसांनी आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर डोकं दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं म्हणून आम्ही परत एम्सला गेलो सर. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं का त्यांचा जो आजार आहे कॅन्सरचा, हा वर मेंदूपर्यंत चाललेला, म्हणून त्यांची एक नस कट केली आणि त्या नसेला बायपास केलं, त्याच्यामुळे डोकं दुखतंय. नंतर रेडिएशन चालू केलं. रेडिएशन चालू असताना सर एवढा काही त्रास झाला सासूबाईंना आमच्या, तर त्यांना तोंड आलं, जेवण जाईना, खूप हाल झाले सर त्यांचे. नंतर नंतर तर त्यांना पूर्ण ब्लडचे जुलाब व्हायला लागले सर. आणि असं करता करता सर आजच्या मितीला माझ्या सासूबाईंचा एक डोळा पूर्ण बंद झालाय. आता आज त्याच्यासाठी आम्हाला परत एम्सला जायचंय. म्हणजे एक एक
तुम्ही ऐकू शकता, हे समोर मावशी जे उदाहरणं देतात ना मित्रांनो, आज ते ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये, म्हणून कृपया हलक्यात घेऊ नका. आणि हे सगळं जाऊ द्या, पण त्या जीवाला किती वेदना आहेत याच्या फक्त थोडी नका.
खूप वेदना आहे सर,
ओके
खूप वेदना आहे सासूबाईंना, खूप वेदना आहे. ते सांगतात मला आता काही करू नका, बस मला काहीच, मला एवढा त्रास, म्हणजे ते नकोच बोलतात, हॉस्पिटल नको, काहीच नको, मला सोडवा, बस मला सोडवा असं बोलतात सारखं.
ओके, समोर उदाहरण आहे, मी तुम्हाला उदाहरण देण्याचं कारणच ते होतं, कारण बऱ्याच जणांना हलक्यात घेऊ नका की ज्याच्यावर येतं ना त्याच माणसाला कळतं की काय आपल्या आयुष्यात आलंय. आज आदरणीय दुबे मावशीची जी घटना आहे त्या घटनेतून एवढ्याच गोष्टी शिका, आयुष्य पुन्हा नाहीये. मला कळतंय पैसे लागतात, पैशाशिवाय काही होत नाही. मला सांगा, हॉस्पिटलला सुद्धा बिगर पैशाचं काय मावशी आता
हो सर, आतापर्यंत आमच्या सासूबाईंचा जवळजवळ 15 ते 16 लाख रुपये खर्च आहे सर.
ऐका मित्रांनो, ऐका, तुमच्या समोर आहे. अरे तुम्ही मरेपर्यंत जरी न्यूट्रिशन खाल्लं तर कोण सांगते 15 लाख रुपये लागते की त्याला? फुकट कसं खायचं त्याचा पण क्लास आहे आपल्याकडे, या कमी किमतीत कसं खायचं ते पण शिकवतो. फक्त अंतःकरण स्वच्छ ठेवा. अंतःकरणात मळ असला ना तर लोक टिकत नाही त्या प्लॅटफॉर्मला, 100% टिकत नाही. मावशी 15 लाख रुपये जाऊन सुद्धा आज तब्येत जर पाहायला गेली, त्यांचा त्रास पाहिला, डोळ्याने पाहतो तो त्रास.
नाही सर, नाही बघवत आहे, अजिबात नाही बघवत आहे.
आणि यालाच म्हणायचं नरक यातना. नरक वेगळा नसतो. ह्या ज्या असतात ना जिवंतपणे देहाला झालेल्या यातना, त्याला नरक यातना. वेगळा कुठं वर नरकाचा कप्पा नाही, स्वर्गाचा कप्पा नाही. स्वर्ग कशाला माहिती नाना? सकाळी होता संध्याकाळी नव्हता, त्याला म्हणायचं स्वर्ग.
म्हणून सर प्रत्येकाने लक्षात घ्यावं का हे जे न्यूट्रिशन आहे ना प्रत्येकाच्या नशिबात नाहीये सर. मी पण 3.5 वर्ष झाले न्यूट्रिशन घेते. जर मला कळलं का हे न्यूट्रिशन काय आहे, म्हणून मी 1 वर्षापूर्वी माझ्या सासू सासऱ्यांना दोघांनाही फॉर्म्युला 1 सर चालू केला होता का तुम्हाला जगायचंय ना तर चांगलं जगा, हॅपी जगा, आयो बाबो करून काही जगू नका सर. पण त्यांनी ऐकलं नाही, त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही आणि आज ही परिस्थिती आहे सर.
Yes yes yes. आणि काय होतं मावशी, तुम्ही जे म्हणता तसं आहे ना, या जुन्या लोकांना आपण घे म्हणलं की त्यांनी काय व्हायचं, ते आम्हाला ढोसतच नाही. आता ते काय दारू बिरू आहे का ढोसायला?
नाही सर.
ना ना, आपण जुन्या आता यांच्या आईला मी म्हणलं द्या घ्या, कप भर का होईना सुरुवात करा. आपण इव्हेंट मध्ये ऐकतोय, पुण्याच्या इव्हेंट मध्ये ऐकले 10 वर्ष कॅन्सरचं पेशंट थांबलं गेलंय. मोरे मॅडम, गोष्ट खरी का खोटी? हा, आणि
अगदी खरंय.
आज ती मुलगीनं काय काय उदाहरण सांगितलं आणि मुलगी काय करत होती ते सांगा ती.
नाही, त्या सुद्धा एक सायंटिस्ट म्हणजे मेडिकल फील्ड मध्येच होत्या, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही. पण ती 10 वर्ष एवढे दवाखाने केले होते त्यांनी कॅन्सरसाठी, फक्त न्यूट्रिशन मुळे तिचं आयुष्य वाढलं. जे पेशंट सांगितलं होतं की ह्या वर्षात जाईल, पण त्यांना वाटलंच नव्हतं की असं होऊ शकतं चमत्कार. पण त्या न्यूट्रिशन मुळे कॅन्सरचं जे सांगितलं होतं की एका वर्षात हा व्यक्ती जाईल, पण न्यूट्रिशन दिल्यामुळे त्या व्यक्तीचं 10 वर्षांनी आयुष्य वाढलं. एवढी ताकद या न्यूट्रिशन मध्ये आहे.
आणि आज ती मुलगी काय काम करते?
आज वेलनेस कोच, आरोग्य सल्लागार म्हणून इतरांना आरोग्य देण्याचं काम करते.
कृपया ह्या गोष्टी हलक्यात घेऊ नका. मी कायम कायम तेच सांगतो, थोडस स्पिरिच्युअलच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून. कलियुगात परमेश्वर स्वतः तुमच्या समोर येणार नाही, देव तुमच्या समोर येणार नाही. तो कुणाच्या तरी रूपात, वेलनेस कोचच्या रूपात तुमच्या दारात आलाय. चष्मा काळा घालू नका. चष्मा काळा घातल्यामुळे आपल्याला सगळं काळच दिसतंय. चष्मा जरा योग्य ठेवा, डोळ्याची नजर, तो माणूस तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आज दुबे मावशीचं आयुष्य बदललंय, शेवाळे सरांचं आयुष्य बदललंय. अजून काय तुम्हाला उदाहरणं देऊ? अरे शेवाळे सरांचं सुद्धा 100% बायपास चालू झालंय, दुसरी वेन चालू झाली. याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे काय? आज जर ते शेवाळे सर इथं बिचारे आले नसते आपल्या वेलनेस परिवारात, तर आज डॉक्टरनी कुठल्या पुढे नेऊन ठेवलं असतं. आज नंबर 1 लाईफ ती व्यक्ती जगते बॉस, नंबर 1. कशामुळं? ट्रस्ट ठेवला त्याने, डोकं नाही लावलं. मी प्राध्यापक आहे, 35 वर्षाचा माझ्याकडे नॉलेज आहे, हे पोट्ट मला काय शिकते असं नाही म्हणले ते कधीच, कधीच नाही. त्यांनी ऐकून घेतलं, माझ्यावर विश्वास नाही, डॉक्टरांना दाखवलं की मी हे न्यूट्रिशन घेतोय, आपल्या समोर उदाहरण आहे. आणि जर एवढं असून सुद्धा आपण ऐकत नाही, मग अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी तिथं नुसता कार्यक्रम आहे. अहो, एक पट्टी करायची, ड्रेसिंग करायची, 1,500 रुपये लागते त्यांच्या आईला, 1,500 रुपये. आतापर्यंत 8.5 लाख रुपये गेले सर. आणि किती रुपयाचं न्यूट्रिशन लागलं असतं? दुबे मावशीचं 15 लाख रुपये गेले, किती रुपयाचं न्यूट्रिशन लागलं असतं? तर कृपया हलक्यात घेऊ नका दादांनो, हे तुमच्या भल्यासाठी सांगतो आम्ही, कारण बरेच जण नवीन आहेत. आणि मोरे मॅडम जो ऐकत नाही ना, अशा लोकांना जास्त दिवस ठेवूच नका. तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, काय आपल्या काय गरज नाही. जे लोक ऐकत नाही ना त्यांना जय हिंद जय महाराष्ट्र, काय फरक पडतो? अहो 5 वर्षाचा अनुभव आहे, अशी मी लय पाहिले जत्रा, तुम्हाला वाईट वाटत नाना जत्रा भरपूर भरती भरपूर कमी होती. आपल्याला गर्दी नको तर दर्दी पाहिजे, दर्दी. एकच शेवाळे सर सापडा भरपूर झाले, एकच डुबे मावशी सापडा भरपूर झाले. कशाला गर्दी करायची? 100 लोकांनी त्याचा पाय उचला ना, हेच लोक बाहेर जाऊन जाहिरात करते, माहितीये का तुम्हाला? <laughs> त्याने काय म्हणते?
होतो हे विचारच करत नाही सर, की त्या बॉडीमध्ये तुम्हाला काय चेंजेस होतात. तुम्ही कंटिन्यू जे बॉडी वर्कआउट करता, तुमचे मसल्स डाऊन होणार आहे, सगळ्याच गोष्टी तुमच्या प्रॉब्लेम होणार आहे, स्किन तुमचे जे आहे ते प्रॉब्लेम होणार आहे. तुम्ही जे प्रॉब्लेम करणार आहे ते फक्त वर्कआउटमुळे करणार आहे, न्यूट्रिशन घेणार नाही, प्रोटीन घेणार नाही. हे खरं आहे सर, तुम्ही जे ओरडून ओरडून सगळ्यांना सांगताय पण त्यांना त्याचं महत्वच कळत नाहीये सर, की त्यात काय तुमचा बेनिफिट आहे. जेव्हा सायलेंट अटॅक येतो ना सर, तेव्हा कळत नाही की आपण शरीराला किती त्रास देतोय, म्हणजे जागेवरच पडून राहतो, तिथे आपल्याला कळणार पण नाही आपल्याला अटॅक आलेला. आणि सर खरंच खूप छान तुम्ही सगळ्या गोष्टी ओरडून जरी सांगितलं ना सर तरी त्यांच्या डोक्यात फिट होणार नाहीये, कारण त्यांनी त्यांची सायकोलॉजी बनवून ठेवलेली आहे की आपण काय चेंज व्हावं हे त्यांना कळतच नाही सर. आणि सर ऍटलीस्ट नुसता आफ्रेश घ्यायला सुद्धा तयार होत नाही सर. कधी कधी असं वाटतं की काय यांना सांगायचं, काय यांना आपण हेल्थसाठी सांगायचं, म्हणजे त्यांना त्या गोष्टीचा फायदाच नाही होते सर. आणि खरंच सर सगळे रिझल्ट पण बघून खूप छान पण येत आहेत. माझ्या इथे 5-6 जण आहेत, त्यांनी वर्कआउट पण करतायत आणि ऐकतायत पण आहे सर. त्यांचे रिझल्ट पण खूप चांगले. जसं की त्या कल्पना मॅडम आहे, त्यांनी खूपच दिवसात म्हणजे 1.5 महिन्यात सर वेट पण खूप कमी केलंय आणि आता त्यांनी आफ्रेशच चालू केलेलं होतं सर, पण त्यांनी त्या 2-3 त्यांच्या ज्या आहे सोबतच्या त्यांना पण चालू केलंय. त्यांच्या मिस्टरांना पण कालपासून त्यांनी वर्कआउटसाठी सांगितलेले आणि हळूहळू ते सगळं न्यूट्रिशन पण फॉलो करणार आहे सर.
आणि सगळ्यात महत्वाचं सर, जसं की तुम्ही आता खडसावून जे बोलले ते योग्यच बोलले, कारण आपल्याला गर्दी नको तर दर्दी लोक हवेत. कारण ज्यांना नीड आहे, ज्यांना गरज आहे ती लोक टिकली तर फायदा आहे. कारण हे जे वाक्य होतं तुमचं की नुसतं मॉब गोळा करून फायदा नाही. कारण जर पुजारी मॅडम आज 4 घरी स्वयंपाकाची कामं करतायत, त्या सुद्धा न्यूट्रिशन घेतायत. जर 8 घरची स्वयंपाकाची कामं करून त्याच्यातून त्या स्वतः हेल्थ कॉन्शियस आहे की मला जर 8 घरची कामं करायची आहेत तर माझं शरीर किती फिट पाहिजे, याचा विचार जर ही व्यक्ती करू शकते तर आपल्यासारख्या व्यक्तीने का करू नये? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या व्यक्ती
मोरे मॅडम, तुम्ही किती किलोमीटर जाता तळेगावला?
तळेगाव किती किलोमीटर?
अर्धा तास लागतो.
सर, 18 किलोमीटर आहे.
जाऊन येऊन किती किलोमीटर झालं?
36.
जर समोरचे लोक ऐकत नसले तर काय केलं पाहिजे?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.
साहजिकच आहे ना. आपल्याला वेळ नाही, आपल्याला टाइम नाही, असा भाग नाही ना. आपण त्यांच्याच भल्यासाठी सांगतोय ना, बरोबर आहे?
Yes sir.
Yes. आणि खरोखर मंगल, त्यांचं नाव काय आहे मॅडमचं? मंगल,
कल्पना.
कल्पना मॅडम, तुमच्यात थोडस काय करा, आता फॉर्म्युला सुरुवात करा. आपल्याला प्रॉपर रिझल्ट आणायचा आहे. ज्यावेळेस तुमचा प्रॉपर रिझल्ट येईल, हळूहळू तुमच्या वेलनेस कोचेसला विचारा, थोडं टप्प्याटप्प्याने फॉर्म्युला 2च्या काही टॅबलेट चालू करा. प्रॉपर रिझल्ट आला ना, खूप काही तुम्ही खूप काही करू शकता. हे माझं वाक्य आहे. कारण सामान्य माणूसच इतिहास करीत असतो, मोठे माणसं नसते करीत. ओके,
मला एवढा छान रिझल्ट आला ना, माझं बघून माझे मिस्टर सुद्धा म्हणते आता माझी पण ढेरी कमी करतो मी, तुझ्यात फरक बघून मला बी करण्याची इच्छा आहे असं म्हणते. ते पण करणं जॉईन करायला लागले.
अरे वा, thank you, thank you. तुमचे ग्रेट वेलनेस.
आणि ते पण सकाळी अप्रेश घेते, रोज सकाळी घेते, तर त्यांचं पण वजन कमी झालं. आता ते पण आता एक 4-5 दिवस झालं ते पण करायला लागले, हळूहळू करायला लागले. म्हणजे त्यांचं पोट खूप आहे,
Okay okay,
हा करते तर ते पण.
yes, okay,
तसं झालंय म्हणून माझ्या साक्षात डोळ्यात पाणी आलं सर. असली परिस्थिती कुणाला येऊ नये सर.
yes. खरोखर आहे.
लय बेकार परिस्थिती सर. माझ्या आईचा पण हात खराब झालाय सर. मला डायरेक्ट रडू आलं बघा सर.
खास तर काही गोष्टी ऐकत नाहीत माणसं आणि आपल्याला मस्त वाटतं की समोरच्यानी ऐकावं.
हो सर, माझी पण आई ऐकना गेली आहे सर. घे म्हणून सांगायला तर पण ऐकना झाली आहे सर. हात पूर्ण असं खराब होऊन गेलाय सर आता.
अरे तुम्ही इथं म्हणता मी जसं झालंय तसं सांगतो की माझ्याकडून फॉर्म्युला 1 पण घेऊन जा, 1 रुपया देऊ नका, घ्या. नाना, ऑलरेडी मी वडिलाला त्याच्या नाईट वर्क पण दिलंय, दिलं का नाही? आणि 1 रुपया सुद्धा घेतला नाही, 1 रुपया नो. आपले आई वडील, मॅडमचे आई वडील म्हणजे आपले आई वडील.
याच्यापेक्षा
आणि सर माझ्या डाव्या पायाला पण थोडा इश्यू आहे, टाचेचा त्रास आहे सर. मी पण इंजेक्शन घेऊन आले तरी थोडं बरं वाटायलंय सर, तरी पण थोडा थोडा त्रास आहे आणखी. आता मी पण जॉईंट सपोर्ट कॅल्शियमचे टॅबलेट चालू करणार आहे सर आता.
येस, लवकरात लवकर जॉईंट सपोर्ट कॅल्शियम चालू करा, त्रास कमी होऊन जाईल तुमचा. चालेल? आणि आईंची काळजी घ्या, त्या सुद्धा लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात ही मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो. ओके,
हो.
हलक्यात घेतायत की नाही आम्ही उड्या मारून वजन कमी करू. नक्कीच उड्या मारून वजन कमी होणार नाही तर मसल कमी होतील. मग एवढंच सांगाल आजच्या दिवशी, खूप स्वतःवर आल्यावर कळेल. Thank you.
बोला सर, झेंडे सर. सही टाइम पे सबका अलार्म बजाता है और जिन पर उसकी विशेष कृपा होती है ना, तो उनको बोलता है बेटा उठ, तुझे जगना है खुद के लिए। ओके, दूसरा सबसे इम्पोर्टेंट लाइन ये है कि कल ही मैंने एक बुक्स में थोड़ा सा मैं बुक रीडिंग करता ना, उसमें मुझे 2-4 लाइन मिली थी। बहुत सारे लोग मंदिर में जाते हैं भगवान के पास और मंदिर में जाके खाली भगवान को मांगते हैं। 99.9% देखो, घर पे भी आप भगवान की प्रार्थना करो, मंदिर में जाओ, कहाँ पे भी जाओ, तो लोग खाली यही काम करते हैं। लेकिन भगवान मांगने से किसी पे कृपा नहीं करता और मांगने की जरूरत नहीं पड़नी चाहिए, क्योंकि भगवान को मालूम है, परमात्मा को मालूम है, यूनिवर्सल को मालूम है कि आपकी योग्यता क्या है, आपकी कैपेबिलिटी क्या है, आपके पास देने के बाद आपका नेचर कैसा है। आपको सब कुछ देने के बाद आप इस समाज के लिए क्या करोगे, ये सब ऊपर वाले के कंप्यूटर में पूरा टाइप है। इसीलिए इतना सारा मांगने के बाद भी बहुत कुछ मिलता नहीं है। ओके, दूसरा नंबर 1 है, बहुत सारे लोग बोलते हैं कि मोरे मैडम हम थोड़ी पाप करते हैं, हाथों से थोड़ी पाप हुआ है, लेकिन पाप का जन्म ही यहां से होता है। लिख लो, दूसरे के बारे में आपके मन में जब ये बुराई चालू होती है ना, बुराई, यही से पाप का जन्म शुरू होता है। 101 नहीं 200%। और लोग क्या बोलते, डुबे मावशी मी थोडंच हाताने पाप केलंय. हाताने पाप करणे म्हणजे पाप नव्हे, दुसऱ्या विषयी आपल्या मनात विचाराचं कालवा कालव जरी सुरू झाली, पापाची प्रोसेस सुरू झाली, नवीन नवीन पापाची सुरुवातच झाली. आणि मग जे रिजेक्ट होतो ना आपल्याला, खूप छान पुस्तक येते, त्या पुस्तकात मी बऱ्याच गोष्टी शिकलो. युनिव्हर्सलला काही कळत नाही, युनिव्हर्सल नाही ना खाली तथास्तु म्हणतात. तुम्ही बोला निगेटिव्ह, ते तथास्तुच म्हणणार. तुम्ही म्हणा माझे गुडघे आउट झाले, ते ना याचे गुडघे दुखते कोणाला गुडघे लागते, ओके इसलिए मैं बार बार बोलता हूं ना, जो चाहिए वही बात आपके मुंह से निकलना चाहिए। जो चाहिए, जो आपको नहीं चाहिए इसके बारे में आपके मुंह में निकलना ही नहीं चाहिए। दूसरा सबसे इंपॉर्टेंट, कभी भी आपके घर में निगेटिव बातें मत करो। आपकी जो वास्तु देवता वहां पे होती है और वास्तु देवता भी आपको बोलती है तथास्तु। इसलिए घर में जो बातें करना है ना आपको, जरा पॉजिटिव वाले बातें करिए। घर में भी चिल्लाने मत, घर में चिल्लाना मत किसी पर, अच्छा बोलना है, अच्छी बातें करना है। और सबसे इंपॉर्टेंट लाइन मेरी, किसी को लेना है तो ले लो, लेकिन मैं तो मेरे में बहुत सारा चेंजेस करने की कोशिश बाबा की कृपा से, साईं बाबा की कृपा से कर रहा हूँ। किसी के बारे में इतना भी किसी को क्या करना है बाबा देखेंगे, लेकिन एक इंसान के आपके मन में, मेरे मन में इतना भी बुरा नहीं आना चाहिए कि बाबा की कृपा है, बाबा की लीला है, 100% सही होगा। अब रेडी हो इतना सा चेंज करने के लिए? घर से शुरुआत करो, खुद से शुरुआत करो। पहले देखो विशाखा मौसी, मैं घर में ये मेरी मिसेस ऐसी करती है, मेरा भाई ऐसा करता है, मेरी बेटी है, ये मैं ऐसे खुद को मैं ट्रेस लेता था, लेकिन मैं अभी ऐसे कर रहा हूं ना, देखो ये बाबा की लीला है। और उनको जो अच्छा लगता है ना, मैं उनका बेटा हूँ, परमात्मा का बेटा हूँ, तो कोई बाप बेटे के लिए बुरा सोचेगा? अरे हाँ ना, तो फिर आप क्यों टेंशन लेते हो? और आप और हमारे सबके परम पिता परमात्मा है, मानो या ना मानो, कुछ यूनिवर्सल मानो, ताकत मानो, भगवान मानो, लेकिन गायकवाड अक्का कधी दोन्ही पोरी दोन्ही पोरांना दोन नातू व्हावं वाटते ना, तसं देवाला वाटतं का आपलं वाटलं व्हावं? मग का दुखी होता तुम्ही आम्ही? ओके, इसका रीजन एक है, क्योंकि हम गलत सोच पे ज्यादा काम करते हैं। तो आज से हमारा बाप नंबर 1 है, तो आपका बाल भी कोई बाका करने वाला नहीं है, आपका बाल भी कोई बाका करने वाला नहीं है, क्योंकि आपका परम परम पिता से कनेक्शन है और वो हम उनके सब बेटे हैं। जो होगा बढ़िया ही होगा। गायकवाड दोन्ही होणार तर नातूच होणार, क्यों नहीं होणार? किसी का बुरा किया ना हमने। तो चलो यही सोच के साथ हम काम करेंगे। किसी के बारे में आज से तुरंत भुजबळ सर, भुजबळ मॅडम बद्दल सुद्धा असं डोक्यात वाईट ठेवायचं नाही, नो, एवढं सुद्धा नाही। एक महिनाभर हा प्रयोग करून पाहू आपण काय चेंजेस होते। अनिल सर, किती तोडकर मॅडमने आपला राग राग केला ना, I love you, महिनाभर एक करूनच पाहू आता, जे होईल ते होईल, एक महिनाभर। मोरे सर, किती राग राग केला मोरे मॅडमने, अजिबात राग राग करायचे नाही, जे होईल ते होईल। एका महिन्यात काय जादू होती ना, याच्यावर आपण तुमचं व्याख्यान ठेवू। ओके, तो चलो आज की सोच यही है। और दूसरे सबसे इंपॉर्टेंट, जाते जाते एक आपको एक लाइन देके जाता हूं। सगळ्यांनी बी पाहिले, बी शेवाळे सर, बी कुठल्याही पिकाचं बी घ्या, त्याला जर फोडलं तर त्याच्या आतमध्ये पांढरा कलरच निघतो। हा ना, Borude काका, कुठल्याही प्रकारचं बी घ्या, त्याला फोडा, त्याच्यामध्ये पांढरा कलरच निघतो. सेम तसं तुम्ही आम्ही सगळे सेम आहेत. आपल्या तीच शक्ती आहे, फक्त आपला कलर वरून काळा, निळा, पिवळा, जाडा, बारीक आहे. ये जात धर्म पंथ काय नहीं, सब एक ही है मानव धर्म, सब एक ही है मानव धर्म. ये इंसान ने उनके हिसाब से लगाए, तू अमका, तू तमका, तू फलाना, कुछ नहीं है, सब एक ही है, परमात्मा के बच्चे. तो चलो, सब एक परमात्मा के बच्चे की सोच यही होगी. आज से किसी के बारे में भी, किसी के बारे में, मैं बाबा की कसम खाता हूँ, किसी के बारे में मन में बुरा नहीं आना चाहिए, इतना सा भी, इतना सा भी. तो देखो आप 1 मंथ के बाद आप में क्या चेंजेस आएगा. चलो शुरुआत करेंगे एनर्जी ड्रिंक के साथ. ओके.
यार की है.